नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
आशाताईंचे कार्य हे खूप कौतुकास्पद आहे. कोरोना काळ असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे सर्वेक्षण असतील, सध्या उद्भवणारी परिस्थिती, वेगवेगळे रोगाचे निदान, या सर्व परिस्थितीमध्ये आपल्या आशाताई घरोघरी फिरून जो सर्वे करतात त्यामध्ये त्यांना सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून त्यांना सुरक्षा कवच मिळावे यासाठी नक्कीच प्रयत्न करणार असे प्रतिपादन तळेगाव शहर भाजपचे अध्यक्ष माननीय संतोष दाभाडे पाटील यांनी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून रोटरी सिटीतर्फे देण्यात येणाऱ्या सेवा पुरस्कार वितरण समारंभ प्रसंगी केले. श्री विनोद यशवंत धरी, सौ चंद्रकला अमोल कुलकर्णी, श्री सोमनाथ शरद टकले, सौ सोनाली शिवराज बिराजदार या प्रसंगी सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तळागाळामध्ये काम करणाऱ्या खऱ्या सेवकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आल्याबद्दल रोटरी सिटीचे कौतुक संतोष दाभाडे पाटील यांनी केले. प्रमुख पाहुणे doctor Unmesh Gutte, doctor Manoj Chaudhari, doctor Dinesh Mahalinge, doctor Poltai हे उपस्थित होते. सहप्रांतपाल दीपक फल्ले, विलास काळोखे, दिलीप पारेख, प्रशांत आगलावे, सुरेश शेंडे, संतोष परदेशी, नितीन शहा, संतोष लोणकर, सुनील महाजन हे प्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी रोटरी सिटीचे अध्यक्ष माननीय किरण ओसवाल यांनी रोटरी सिटी नेहमीच आशाताईंबरोबर अनेक उपक्रम घेत असते, त्यांना सहकार्य करत असते आणि यापुढेही करत राहील असे आश्वासन दिले. Rotary city R C C ग्रुपचे अध्यक्ष सौ अनिताताई भेगडे यांनी आशाताईंच्या कार्याची विस्तृतपणे माहिती विशद केली आणि आशाताई यांना सहकार्य करावे असे आवाहन केले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर उमेश गुट्टे सर यांनी रोटरी सिटी करत असलेल्या कार्याचे कौतुक करून आम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेहमीच का सहकार्य करणारी संस्था म्हणून रोटरी सिटीचे नाव अग्रभागी आहे आणि त्यांनी असे सहकार्य नेहमी आम्हाला करत राहावे असे आवाहनही केले. प्रकल्प प्रमुख निखिल महापात्र, बसप्पा भंडारी, प्रशांत ताये, प्रदीप मुंगसे, डॉक्टर सौरभ मेहता यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. सूत्रसंचालन प्रदीप टेकवडे यांनी तर आभार प्रदर्शन भगवान शिंदे यांनी केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.